चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
महावितरण शॉल, श्रीफळ, ट्रॉफी देऊन सन्मान.
सरकारी आमच्या कायमस्वरूपी कॅम्प लावलेला आहे.
श्री चेतन शेरगाव, तालुका चंदगड, लाईव्ह न्यूज सन्मान चेतन गावडे हे करत आहेत.
म्हैसरकर, गोविंद नागमोवा, श्री दत्तात्रय जाधव. अविनाश ढेगस्कर साहेबांचा सत्कार.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. नारायण भोसले त्यांचा न्यूज रिपोर्टर एबीपी माझा मराठी चॅनल हे करणार आहे.
एवढ्या कामाच्या व्यापात ही रहिवासी संघ म्हणून चंदगड तालुका रहिवासी संघाचे कार्यकारी दिवसरात्र चंदगड भवनचे स्वप्न करण्या पूर्ण करण्यासाठी कामाला लागलेले आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला तालुका रहिवासी संघाचा अध्यक्षपदाचा मान देऊन एक मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली, त्याबद्दल आपल्या रहिवासी संघाच्या कार्यकारिणीचे खूप खूप आभार.
मुख्य कारण आहे. त्याचे कारण म्हणजे तो भाग, तो प्रदेश, तो समाज संघटित आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा संघटित व्हा, संघटित राहा. ही संघटना जशी चालवत आहे तिला अजून बळकटी द्या. ही संघटना तुम्हाला सामर्थ्य देईल, मोठं व्हायचं बळ देईल आणि जेवढे तुम्ही संघटित राहाल तेवढे जास्त आपल्याला आव्हानं समोर जायची ताकद मिळेल. मंडळाला मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांना शुभेच्छा. आपल्या सर्वांच्याकडे भावी आयुष्याला शुभेच्छा. आपल्या सर्वांच्याकडे मोठं काम हो, माझ्याकडे शुभेच्छा. धन्यवाद.
संघ चंदगड तालुका हा मला असं वाटलं की एक मंडळ बाबा आहे. तर आज खरोखर तुमचा मला सार्थ अभिमान वाटतो की आपण चंदगड भागामधून एक विकृत एकत्र आणण्यामागे आपला सर्वांचा मोलाचा वाटा आहे आणि सिंहाचा वाटा आम्हाला हरकत नाही. आणि आपल्याबद्दल अजून एक दुसरा अभिमान असा वाटला की तुम्ही चंदगडमध्ये राहून सुद्धा, चंदगडकर असून सुद्धा आज पुण्यामध्ये तुम्ही सामील झालात आणि पुण्याच्या संस्कृतीला तुम्ही सामावून घेतलात आणि जे तुम्ही पुणेकर जे काम करतात त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज बघितलं की तुम्ही मेडिकलचे कॅम्प राबवताय, आज पंढरपूरचे वारी करताय, आज आमच्या गड किल्ल्याला तुम्ही वटवृक्ष रोपण करताय आणि आज सगळे एकत्र येऊन तुम्ही करता, हा तुमचा तुमच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहेत. आणि मला खरोखर मी खूप भारावून गेलो आज. मला माहिती आहे की उशीर झाला आहे बोलायला. आज तुम्ही आठ सातपासून आलेत, दहा वाजत येतो. खरं मला खूप अभिमान वाटतो की ज्या अर्थी तुम्ही सर्व चंदगडकर एकत्र येऊन, फक्त चंदगडचे दादा ना, पण फक्त चंदगड मी विचारलं, मला वाटलं चंदगड असेल तर आमचा आजरा गडहिंग्लज अजून बाकी आहे, अजून जिल्ह्याची बाकी आहेत. तर ह्याचं वजाबेरीज मी नंतर मी खाजगीत बोलेन. ह्याचे आपल्याला या सर्व माध्यमातून आपण जेव्हा बाहेर असतो आणि तो आपण नाव घेतो रे कुठे गाव रे, तर कोल्हापूर, तर खूप अभिमान वाटतो. कोल्हापूरमध्ये म्हटलं की अरे कुठलं ते गडहिंग्लज, खूप अभिमान वाटतो. चंदगड म्हटलं की ऊर भरून येतो. जय जवान जय किसान ह्यांचा उल्लेख नसेल तर ती सभाच नाही होणार. आज ज्या सैनिकांनी जे देश देशसेवा बजावून जी आपली चंदगड विधानसभेची जीवाचं रान केले आणि त्यांच्या माध्यमातून शेतकरीच्या बांधवाच्या माध्यमातून आणि लाडक्या बहिणी, आज जो मला मतदारसंघात फिरतेवेळी जाणवलं की भाऊ आम्ही आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि खरोखर सांगतो, आज माझ्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्याचबरोबर मुंबईकर असतील, पुणेकर असतील, गोवेकर असतील, कल्याण, डोंबिवली, रायगड, विरार आणि सगळेच बाहेरगावी राहणारे सगळेच आठ आठ दिवसाची सुट्टी काढून एवढं मतदारसंघात येणं हे कुणाच्या नशिबात आपल्याला लाभलेलं नाही, हे कुणाच्याच नशिबात लाभलेलं नाही आहे. आणि मी स्वतःला मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो. अभिमान वाटेल तुम्हाला, स्वाभिमान वाटेल एवढं मला काम करायचं आहे. आणि हीच अशीच इच्छाशक्ती, आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा हीच मी प्रार्थना करतो. आणि आपण पुण्यात राहिलो तरी एक लक्षात असू द्या, आज मुरली अण्णांचे माझे अतिशय घरोघरी संबंध आहेत. माझ्या बहिणाबाई माधुरीताई मिसाळ आज मंत्री महोदय आहेत. त्याचबरोबर हेमंत रासने साहेब माझे चांगले मित्र आहेत. सुनील कांबळे साहेब माझे, त्यांची मिसेस माझी मानलेली बहीण आहे, ते माझे चांगले मित्र आहेत. महेश लांडगे साहेब माझे अतिशय चांगले मित्र आहेत. जगताप साहेब आमदार मित्र आहेत. आणि पुण्यामध्ये आला तर मला लगेच एक विनंती करायची आहे की आज पुण्यामध्ये ही सर्व मंडळी भारतीय जनता पक्षाची आहेत. मी तुम्हाला हे म्हणणार नाही की तुम्ही भारतीय जनता पक्षात सामील व्हा. तुमच्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून एक तुमचा चंदगड भवन मी माझ्या आमदार निधीमधून येते वेळी तोच अभ्यास करत होतो. माझ्या आमदार निधीमधून आणि पुणेकरांच्या सगळ्यांच्या आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांच्याकडून थोडंसं खास खास निधी घेऊन आपण चंदगड भवन तुमच्या स्वप्नातलं आणि काळाची गरज आहे. आज मंडळाची मेडिकलसाठी आपली गावची मंडळी येतात, शिक्षण शिक्षणासाठी येतात, आज विद्यार्थी येतात, आज नोकरीसाठी येतात. आपल्याला आपण एका पाहुणा म्हणून एक दोन दिवस ठीक आहे, आपली काळाची गरज आहे आणि जास्त वेळ लावणार नाही. एवढंच सांगतो की हे अधिवेशन तीन महिने मार्चच्या नंतर तिथपर्यंत मी सगळ्यांशी बोलणं करून घेतो आणि माझा निर्णय शंभर टक्के आहेच, कारण मी काय अधिकाऱ्यांशी बोलून साहेबांच्या फंडात, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या फंडामधून, मुरली अण्णांच्या फंडामधून, माधुरी त्यांच्या फंडामधून, हेमंत रासने भाऊंच्या फंडामधून, सुनील कांबळे साहेबांच्या फंडामधून, लांडगे साहेबांच्या फंडामधून आणि जगताप साहेबांच्या फंडामधून घेऊन हा आपण चंदगड भवन आपला पूर्ण करायचा आहे आणि विश्वास देतो शिवाजी पाटील चंदगड पुरता मर्यादित नाहीये. आमच्या शाखा सगळीकडे, म्हणजे पुणा असो, मुंबई असो, ठाणा असो, महाराष्ट्रात कुठे. आणि एक अजून एक वैशिष्ट्य, भारतीय जनता पक्षाच्या जिथं जिथं सरकार असतील तिथं जिथं आमचा चंदगडकर, आमचा गडहिंग्लजकर, आजयकर असेल किंवा कोल्हापूरकर असेल, तिथं तिथं त्याला न्याय मिळेल, तिथे त्याला पाठबळ मिळेल, तिथे तिथे त्याला आधार मिळेल. एवढं तुम्हाला आश्वस्त करतो की भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि मला खूप काम करायचं आहे आणि खूप आपल्याशी व्यक्ती भेटायचं आहे आणि एवढं सांगतो की राहिलं खूप राहिलं आणि बोलण्या शोकामध्ये काही राहिलं असेल तर माफी मागतो आणि शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
अध्यक्षांना विनंती करतो की ते निवेदनपत्र आमदार साहेबांना द्यावे. कार्यकारिणी सदस्य साहेब, चंदगड भवन पुण्यामध्ये व्हावं. शहापूरकर, माजी पुरातत्व शास्त्र.